अतिशय कालंद्यासचा योग आज या ठिकाणी घडून आला गेली अनेक वर्ष कृषी प्रदर्शनाच्या माध्यमातून मी अनेक ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत अगदी अगदी गेट ट्रॅनो म्हणून इस्रायलला जे या ठिकाणी कृषी प्रदर्शन होतं त्या कृषी प्रदर्शनामध्ये पण या ठिकाणी भेट देण्याचा योग हो आला परंतु प्रत्यक्षात प्रॅक्टिकली कृषी प्रदर्शन सिटीमध्ये त्याची अंमलबजावणी केलेली आहे अशा प्रकारचं पहिलं कृषी प्रदर्शन मला या ठिकाणी बघायला मिळालं दोन दिवसानंतर मी बारामतीला जाणार आहे बारामती केली की हे महाराष्ट्रात सर्वोच्च आणि अतिशय नावाजलेलं असं कृषी विज्ञान केंद्र आहे त्याही ठिकाणी मी जाणार आहे परंतु या ठिकाणी बघत असताना या कृषी विज्ञान केंद्राने वेगवेगळे के के प्रयोग करून आणि वेगवेगळ्या प्रकारच्या पिकांमध्ये अतिशय मार्गदर्शक असं काम या ठिकाणी उभं केलं आहे गेली अनेक वर्ष हा परिसर शेतीसाठी प्रसिद्ध आहे प्रयोगासाठी प्रसिद्ध आहे आणि शेतकरी हा खऱ्या अर्थानं प्रयोगशील आहे म्हणजे अनेक वेळावर तो शेतकऱ्यांना जर प्रोत्साहन मिळालं तर शेतकऱ्याला तंत्रज्ञानाची फारशी गरज पडत नाही तो स्वतःच इतका हुशार आहे तो स्वतःच सगळं करतो आणि अनेक प्रयोग आमच्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी शेतकऱ्यांनी केले द्राक्ष बागायच्या संदर्भामध्ये कांद्याच्या संदर्भामध्ये परंतु तरी सुद्धा आमदार म्हटले त्याप्रमाणे हा पश्चिम महाराष्ट्र जो आहे तो तो खऱ्या अर्थानं शेतीसाठी प्रयोगशील आहे रात्री दादांचा फोन आला आणि दादांनी मला सांगितलं की मुख्यमंत्री वगैरे हो काही कार्यक्रमाला येणार नाही तुम्हाला त्या कार्यक्रमाला जावं लागेल माझा मेअर दादाशी बोलणं झालेलं आहे तुम्ही कबूल केलंय त्यामुळे त्या कार्यक्रमाला वेळेवर या ठिकाणी जा आणि तो कार्यक्रम महत्वाचा आहे तो टाळू नका असे दादानेही या ठिकाणी मला आदेश दिले आणि मीही या ठिकाणी अनेकदा त्यांना कमिटमेंट केली होती आमची व्यायी आले होते कारण सीट येत आणि मग त्यांच्या दोघांना सांगितलं मी या ठिकाणी कार्यक्रमाला येणार आहे थोडा उशीर जरी झाला असता तरी पण मी त्या दिवशी आधीच वेळ या ठिकाणी दिलेला आहे सर्व स्टॉलला विजिट करण्याचा प्रयत्न केलेला आहे एक नवीन ज्ञान या ठिकाणातून प्राप्त निश्चितपणे होतं शेतकरी हा वर्ग मोठ्या प्रमाणावर आहे महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारचे पीक पॅटर्न या ठिकाणी आपण राबवतो महाराष्ट्रामधला शेतकरी हा वेगवेगळे प्रयोग करतो आणि वेगवेगळ्या प्रयोगाच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्याला या सगळ्या गोष्टीची जाणीव असली पाहिजे की कुठल्या पिकामध्ये कुठली कुठली अडचण आहे त्याचं मार्केट कसं आहे आणि त्या संदर्भात उत्पादन खर्चात कमतरता कशी करता येईल हा संपूर्ण अभ्यास या ठिकाणी करणं आवश्यक आहे आणि तो अभ्यास या ठिकाणी करत असताना आपण हापूस आंब्याच्या सा संदर्भात आपल्याला जी आय या ठिकाणी नामांकन मिळालेलं आहे तर म्हणजे हे जी आय नामांकन मिळण्यासाठी हापूस आंब्यासाठी सन्मान्य या जिल्ह्याचे पालकमंत्री अजितदादा पवार यांनीच या ठिकाणी पैसे दिलेले आहेत त्यामुळे आपल्याला एकपर्यंत पोहोचता आलं म्हणजे सरकार जर आपल्या पाठीशी उभं राहिलं तर आपण कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या प्रयोगाच्या माध्यमातून काहीही करू शकतो अशा प्रकारचं एक नाविन्यपूर्ण काम या विभागाने उभं केलंय आणि आपण पुढच्या काळामध्ये यापेक्षा अधिक क्रांती या क्षेत्रामध्ये कशी करता येईल तो खऱ्या अर्थानं माझ्या समोरचा प्रश्न आहे जवळपास साठ टक्के लोक हे या ठिकाणी शेती या विषयाशी निगडीत आहेत त्यांचा संपर्क शेती या विषयावर आहे आणि अनेक शेतकऱ्यांना शरदार म्हटले त्याप्रमाणे एक एकर दोन एकर अतिशय अल्पसंख्याक जे लोक आहेत त्यांच्याजवळ शेती कमी आहे अल्प अल्पउधारक लोक आहेत त्यांच्याजवळही शेती कमी आहे आणि मोठे शेतकरी बोटावर बोलण्यासारखे आहेत काही मोठे शेतकरी ते शेतीच करत नाही करूच शकत नाही यांत्रिक जरी शेती आली तरी त्यांना करता येत नाही त्यामुळे हा सगळा शेतीचा विषय जो आहे तो मार्केटिंगशी निगडीत आहे आणि दुर्दैवाने या राज्यामध्ये इतके मोठे मंत्रिमंडळ जम्मू मंत्रिमंडळ झालंय की खात्याचं विभाजन झालंय सरराव यावेळी आता दुख दुखाचं वेगळा मंत्री आहे पटलचा वेगळा मंत्री आहे कृषीचा वेगळा मंत्री आहे या ऊर्जाचा वेगळा मंत्री आहे त्यामुळे तुम्ही सगळं महाराष्ट्राची जबाबदारी किंवा सगळ्या महाराष्ट्राच्या अपेक्षा तुम्ही एकाच मंत्र्याकडनं करताय तुमची अपेक्षा लास्ट आहे त्यातून मदत या ठिकाणी मार्ग काढला पाहिजे बरोबर आहे माझी सुद्धा तीच धारणा आहे की या संपूर्ण मंत्र्यांना एकत्रित जे जे सीटीसी निगडीत मंत्री असतील त्यांना एकत्रित या ठिकाणी बसून वारंवार मिटिंग घेऊन त्यातून मार्ग कसा काढता येईल हा विचार मी करतोय मुळात शेतकऱ्यांना उत्पन्न कसं वाढेल आणि या उत्पन्नातून शेतकऱ्यांना पैसे कसे मिळतील म्हणजे आतापर्यंत आता मी आणि त्याशी बोललो की आपण ही महाविद्यालय उभी करतो आता मला दोन तीन नाही आम्हाला कृषी महाविद्यालयात घ्यायला हरकत नाही कृती कितीही कृषी महाविद्यालय उभे करतील तर कृषी महाविद्यालयामध्ये शिकणारा विद्यार्थी हा शेती करतो का किती टक्के करतो तर एखाद्या दोन टक्क्या पाच टक्का मुलं शेती करत असतील बहुतांश शेती हे कारकुडीसाठी किंवा एमपीएससी साठी या ठिकाणी डिग्र्या घेतात आणि ते नोकरीसाठी या ठिकाणी शोधत करतात ते का करतात ते शेतीमध्ये त्यांना तेवढं उत्पन्न मिळत नाही शेतीमध्ये त्यांना तेवढं अशुरन्स मिळत नाही आधार मिळत नाही खात्री मिळत नाही त्यामुळे ही महाविद्यालय ही काही कारखून निर्माण करण्याची जागा नाही ही महाविद्यालय ही या ठिकाणी तांत्रिक शेती वेगवेगळ्या प्रकारचे बी बियाणं उत्पादन वाढणारी शेती आणि दोन पैसे मिळवून देणारी शेती असली पाहिजे आणि त्यासाठी आपल्याला या ठिकाणी ज्ञान हे कृषी महाविद्यालयाच्या मार्फत या ठिकाणी मिळत असतं आणि ते ज्ञान आपल्या शेतीला उपयोगात पडावं ही हो, माझी या ठिकाणी धारणा आहे मग त्यामध्ये पॅटर्न बदलायचं आहे का तर आपण पॅटर्न बदलू शिक्षणाच्या शिक्षण खात्यामध्ये आपण काही बदल करते असतील तर तेही बदल करू पण जे काही आपल्याला विद्यार्थी तयार होतील ते विद्यार्थी कमीत कमी सत्रऐंशी -कमी टक्के या शेती विषयामध्ये आपल्याला मार्गदर्शन करणारे असावेत त्यांनी त्या कंपया या ठिकाणी टाकावं दीड कंपनीला टाकावं आपण त्यांनाही या ठिकाणी संरक्षण देऊ पण शेती या विषयाशीच निगडीत त्यांनी काम केलं पाहिजे अशी माझी सारी सोपी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे त्याशिवाय हा एवढा मोठा पसरलेला शेतकरी वर्ग हा या ठिकाणी या संघटित काही होत नाही आणि याला मात्र न्याय देणं फार अवघड होऊन जातं राज्य सरकारमध्ये इतर गोष्टीला खूप या ठिकाणी प्राधान्य द्यावं लागतं तर आज आज पुण्यावरून औरंगाबाद यायचं म्हटलं तर दोन तास लागतात अंतर किती आहे सहा सत्तर किलोमीटर पंच्याहत्तर किलोमीटर ऐंशी किलोमीटर पण दोन तास लागतात रे इतके प्रश्न आहेत की त्या ठिकाणी कुणीच काही करू शकत नाही रेच्या प्रश्नाला मान्यता द्यावी लागते प्राधान्य द्यावी लागते दळ साधने निर्माण करावे लागतात मोठमोठे पूल निर्माण करावे लागतात शेतीसाठी बंधारे मागावे लागतात त्या ठिकाणी मोठमोठे फिटीवर सुभे करावे लागतात त्यामुळे या सगळ्या गोष्टीला प्रायोरिटी वरती दिल्यानंतर आपल्याला नंतर शेती विषयाला जी प्रायोरिटी येते ती थोडी खाली येते पण त्याला प्रायोरिटी मिळण्यासंदर्भात या शेतीला कायमस्वरूपी या ठिकाणी संरक्षण मिळण्याच्या संदर्भामध्ये आपल्याला फार मोठा विचार या ठिकाणी करावा लागणार आहे शहरामध्ये ती गोष्ट खरी आहे मी आता अभ्यास करतोय आता जे सरकार स्थापन झालंय पंधरा वीस दिवस झाले मला कृषी खातं मिळालं ज्या दिवसापासून कृषी खातं मिळालंय त्या दिवसापासून प्रदर्शनच सुरू आहे त्या दिवसापासून माझ्या मिटिंगच चालू आहे अजून बसायला कार्यालय नाही अजून कोणत्या अधिकाऱ्याने कुठला चार्ज आहे तेही माहिती नाही महाराष्ट्रातून फोन येतात कधी बुलढाण्यानं फोन येतात कधी विदर्भातून फोन येतात आमचं सोयाबीन या ठिकाणी खरेदी केलं नाही आमच्या सोयाबीनला भाव मिळत नाही त्याची मुदत संपलेली आहे बांधणं उपलब्ध नाही असे अनेक प्रकारचे प्रश्न शेतकरी महाराज फोन करतात कारण बाईकवरती बऱ्याच वेळा बाईकवरती टीव्हीवरती वीज दिसतो बाकीच्या शेतकरी शेवटी परत मंत्र्यांना फोन केला की म्हटलं बाबा काय बांधलं आहे इस्रॉय खरेदीचं इस्रॉय लोक विचारत विचारतात ते खातं तुमचं काय बरं त्यांनी मला एक्सप्लेन केलं की त्या संदर्भात आपण एकतीस टक्के भरतीची बुरुद्ध खरेदीसाठी दिलेली आहे आणि मार्गा जे कमी आहे त्याला टेंडर काढावं लागतं टेंडर काढलेलं ला आहे उद्या परवा टेंडर काढून ते दोन चार दिवसामध्ये बारदनही उपलब्ध होईल आता भाव जो प्रश्न आहे तो भाव केंद्र सरकार ठरवतो ती काय राज्य सरकार ठरवत नाही तर भावाची ज्या भावाच्या बाबतीमध्ये मी केंद्राच्या केंद्रीय मंत्री बरोबर चव्हाण साहेबांच्या बरोबरही बोललेलो आहे या चर्चा चालू आहे कायद्याच्या निर्यात मूल्यावरती त्यांच्याशी बोललेलं आहे त्यामुळे आपले शेतीचे पन्नास टक्के प्रश्न हे केंद्राशी निगडित आहेत केंद्राच्या धोरणाशी निगडित आहे केंद्रातून धोरण येऊन केंद्रातून अनुदान येऊन आपल्याला शेतकऱ्यांना द्यावं लागतं अनेक वेळा केंद्रातून पैसे यायला उशीर होतो अनेक वेळा राज्य सरकारमध्ये काही वेळा उशीर होऊ शकतो वेगवेगळ्या प्रकारचे अडचणी या ठिकाणी येतात परंतु ही स्ट्रीम लाईन केलं पाहिजे ऑनलाईन झालं पाहिजे सगळं आणि शेतकऱ्यांना क्लिक वरती सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजे ज्याप्रमाणे केव्ही तयार केलंय आणि त्यांना एखादा प्रश्न निर्माण झाला त्या शेतकऱ्यांनी जर त्या आपला त्या प्रश्नावर एक केलं तर दुसऱ्या मिनिटाला त्यांना या ठिकाणी सोल्युशन मिळतं अशा प्रकारे डायरेक्ट डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या अकाउंटवर पैसे गेले पाहिजे कोणीही मध्यस्थी याचा काम नाही कोणत्याही कृषी आल्याकडे जायचं नाही कोणत्याही तहशीलकडे जायचं नाही कोणत्याही याच्याकडे जायचं नाही आणि शंभर टक्के डायरेक्ट शेतकऱ्यांना लाभ या ठिकाणी कसा जाईल या संदर्भाचं एक अॅप मी लॉन्च करतोय आणि ते अॅप करण्यासाठी काही आय आय विद्यार्थी या ठिकाणी मी हायर केलेले आहेत त्यांनाही पुण्याला बसवलेलं आहे आपल्या कृषी क्षेत्रामध्ये अभ्यास पूर्ण जे लोक अधिकारी काम करत आहेत त्यांना त्यांना धुरीला दिलेले आणि कृषी क्षेत्रामध्ये ज्या लोकांना आपण या ठिकाणी पुरस्कार दिले ज्यांचं आपण कौतुक केलंय त्यांच्यातले काही सिलेक्टेड लोक आपण या ठिकाणी बसून त्यामध्ये ते एक नवीन ऍप तयार करण्याचा माझा विचार आहे ती सोळीतपणा यामध्ये आना पाहिजे अजून कारभार या ठिकाणी असतात नये विद्यापीठ त्यांचं काम वेगळं करतात त्यांचं संशोधन काय चाललंय त्यांनाच माहिती के त्यांचं काम वेगळं करतात त्यांचं संशोधन वेगळंच आहे काही केवी के यशस्वी आहेत काही केव्ही के, के केशस्वी आहेत के त्यामुळे याचं सगळ्यांना ऑडिट करण्याची गरज आहे काही महाविद्यालयाने चांगलं शिक्षण मिळतं काही महाविद्यालयाचे नावाला या ठिकाणी करून ठेवले त्यामुळे अशा प्रकारचं खूप मोठं या ठिकाणी आणस्ता या संपूर्ण कृषी खात्यामध्ये या ठिकाणी मला बघायला मिळते अजून तर मी काही या ठिकाणी बघितलेलं नाही परंतु त्यामध्ये माझी धारणा आहे पक्की आहे की या क्षेत्रामध्ये आमूलाचा बदल केला पाहिजे कारण हा मोठा वर्ग आहे या वर्गाला जोपर्यंत हमी मिळणार नाही तोपर्यंत या ठिकाणी हा वर्ग शेतीकडे वळणार आहे शेती हा तसा विषय गुंतागुंतीत जरी असता तरी शेती हा आवडीचा पण विषय असतो अनावश्यक चिंता करून काय करत नाही माणसाच्या जीवनामध्ये आपण चिंता जास्त करतो चिंता म्हणजे काय आपण कर्ज न घेतलेल्या गोष्टीचं व्याज भरणे काय चिंता आपण काय रुपये नाही काही आपलं अनावश्यक या ठिकाणी आपल्याला आजार प्राप्त करून घ्यायचे त्यापेक्षा काम करत राहिलं पाहिजे कामातून उत्पादन काढलं पाहिजे आणि उत्पादनाला मार्केटिंग या ठिकाणी कसं मिळेल त्या संदर्भात प्रयत्न केले पाहिजे मार्केटिंग मध्ये हो आता नवीन नवीन सुविधा आल्या आहेत विमानतळावरती वेगवेगळ्या प्रकारचे विमान यायला लागले पूर्वी दळणवण्याची साधनं जरी कमी होती तरी पण लवकर माणूस पोहोचत होता लोकसंख्या वाढत चालली शेतीमध्ये तुकडे होत चालले अनेक गोष्टीचे संकट आहे पण याच्यातून मार्ग जर आपण काढला तर करू शकतो आता पूर्वीची पीक पद्धती आणि पारंपरिक पीक पद्धती आणि आताची पीक पद्धती यामध्ये जमी असून फरक आहे त्यामुळे आताचे पिकाचं उत्पादनही वाढलंय मार्केटिंग करता येते मग पुढे निर्माण झाले कंपन्या निर्माण झाल्या त्या अशा पद्धतीनं आपल्याला नवीन तंत्रज्ञान अवगत करून आपल्याला पुढे जावं लागणार आहे मी तर आता कृषी विद्यापीठाच्या काही जमिनी आहेत जवळपास सतरा अठरा हजार एकर जमीन आहेत त्या जमिनी किती वर्षाच्या अशाच पडू नये त्याला कंपन सुद्धा घातील नाही काही ठिकाणी अतिक्रमण चालू आहे त्यामध्ये सगळं पाणी आहे परंतु शेती कुणी करत नाही चांगले शेतकरी तर आम्ही त्यांना करायला देऊ शेतकऱ्यांना देऊ केली ते जर शेतकरी तयार असेल तर आम्ही त्यांना पण जमिनी उपलब्ध करतो मालकी खुश राहण्याची बाई परंतु त्या ठिकाणी प्रयोगशील जर काम करणारे शेतकरी पुढे येणार असेल उत्पन्न ये घेणारे शेतकरी पुढे येणार असेल तर आम्ही त्यांच्यासाठी सुद्धा तो एक रस्ता मोकळा करण्याचा आमचा विचार आहे आता काय झालं आपला शेतकरी गाव सोडत नाही आता नारायणगावचा शेतकरी जुन्नरला आहे म्हणतो जुन्नरचा शेतकरी सिन्नरला आयला नाही म्हणतो शिन्नरचा शेतकरी पिंपळगावला गाव जायला म्हणतो आपण गाव सोडत नाही आता अकोला करणार नाही अकोला शेतकरी पुढेच येत नाही ते म्हणतच नाही की आम्हाला काहीतरी प्रयोग पाहिजे आम्हाला काहीतरी शेती करायच्या आमच्या काहीतरी वेगळ्या आहेत तर हे प्रबोधन करण्याचं जे काम आहे ते सुद्धा भविष्यात आपल्याला खूप करावं लागणार आहे कारण शेतकऱ्यांना आपण वेगवेगळं ज्ञान तंत्रज्ञान औषधं बी बियाणं खतं ही सगळी या ठिकाणी तयार करत असतो पण की लोकांपर्यंत पोहोचवणं त्याचा इफेक्ट या ठिकाणी मिळणं आणि त्यातून उत्पादन वाढणं आणि मार्केटिंगला माल जाणं याची साखळी या ठिकाणी तयार करावी लागणार आहे यामध्ये बनावट कंपन्या खूप आल्या औषधांच्या बनावट कंपन्या खूप आल्या खता रजिस्ट्रेशन नाही कोणाकडे रजिस्ट्रेशन करायचं ते माहिती नाही मार्केट कमिटीकडे रजिस्ट्रेशन आहे की नाही व्यापारी जो माल घेतो शेतकऱ्यांचा तो, जा, तो बांधा जाऊन माल घेतो त्याला आपल्याला आपण मुभा दिलेली आहे पण अशा प्रकारची मुभा देऊन चालणार नाही व्यापारी पळून जातो आमदार म्हणण्याची गोष्ट खरी आहे अनेक व्यापारी पळून गेले आता आम्ही त्यांच्यावर फौजदारी दाखल करतो आज मला काही महिला शेतकरी भेटले काही शेतकरी भेटले त्यांचे म्हणजे की कंपनीने खोटं बिमेन दिलं तुम्ही खोटं बिमे ते घेताच का त्याच्यासाठी रजिस्ट्रेशन या ठिकाणी आवश्यक आहे आणि रजिस्टर्ड टेस्टेड जे अजितादा म्हटले त्याप्रमाणे टेस्टेड ज्या कंपन्या आहेत त्यांचं रजिस्टर बुक ठेवायचे आणि शेतकऱ्यांना आवाहन करायचं टेस्टेड कंपन्या व्यतिरिक्त कोणाकडे माल घ्यायचा नाही आपण जो माल स्वस्त मिळतो जे औषध स्वस्त मिळतात जे खत स्वस्त मिळतात आपण त्याच्याकडे जातो आणि नफा आहे तू दुकान होतो हे नाही या औषध मारा येणे हे खतं घेऊन जाऊन घेऊन जा म्हणजे दुकानदार चिती करतो त्याच्या नफेचा विचार करतो आणि आपल्याला मग चुकून एखाद्या चुकून कंपनीचं बी बियाणं वापरलं तर त्यामध्ये आपल्याला तोटा येतो आणि सिटी हा विषय असा आहे की एक वर्ष तोटा आला तू तो पुढे दहा वर्ष त्याला बरोबर ऋतूंवर येण्यासाठी जातात त्यामुळे कोणाच्या सिटी असा द्राक्ष बाळा तर फार मोठी इन्व्हेस्टमेंट आहे द्राक्ष बागाच्या संदर्भात अध्यक्ष आहेत त्यांनी खूप अभ्यास केला मी आता पण केव्ह द्राक्ष बाग पाहिले त्या ठिकाणी अनुदान काही ठिकाणी सरकार ठेताय आणखी मोठ्या प्रमाणामध्ये हो आपल्याला अनुदान कसं देता येईल आणि शेतकऱ्यांना संरक्षण कसं देता येईल पीक विमाच्या माध्यमातून आमदार बनवायची गोष्ट खरी आहे ज्या शेतकऱ्यांनी ज्या तारखेला पीक किंवा उतरला त्याने त्याची परिस्थिती जशी असेल त्याप्रमाणे त्याचं हार्वेस्टिंग होईपर्यंत त्याला त्या ठिकाणी तो विभाग लागू राहायला पाहिजे असं प्रश्न वाट आपल्याला या ठिकाणी टाकावी लागेल एवढंच नव्हे तर मी त्याच्या पुढे जाऊन असं सांगतो की परदेशामध्ये उत्पादन जे एकरी एक उत्पादन समजा शंभर टनाचं आहे द्राक्षाचं आणि ते जर सत्तर टन झालं तर, तर तीस टनाची भरपाई सुद्धा विमा कंपन्यांनी दिली पाहिजे त्याच्यामुळे जर त्याचा दोष असेल तर कंपनी केली पाहिजे आणि अतिवृष्टीमुळे किंवा गारपीटमुळे ज्या शेतीचं नुकसान होतंय त्याला आता कृषी अधिकारी येऊन पंचनामेकांना नाही तर आता कुठल्या अधिकारी येऊन करणार नाही आम्ही सरळ गुगलवरने इमेज घेऊ गुगलवरही नुकसानीचा अंदाज घेऊ आणि त्या शेतकऱ्यांच्या नावावर डीबीटीने पैसे पाठवून देऊ आम्ही आता हे सगळे मध्यस्थी बंद करून टाकले की कापली बा कापणी करा कापणी गेल्यावर तो कृषी अधिकारी म्हणतो की तो ज्याचं नुकसान झालं त्याचा पंचनामा नाही ज्याचं नाही झालं त्याचा अवश्य नाही पंचनामा म्हणजे अशा प्रकारचे प्रयोग सुद्धा बरेच घडलेले आहेत त्यामुळे त्यामध्ये सुद्धा आपल्याला पारदर्शकता यावी म्हणून आम्ही या ठिकाणी गुगलवर त्यांची सर्वे करणार आहोत आणि गुगलवरनं ज्या शेतकऱ्यांचं जेवढा शेतकऱ्यांचं नुकसान झालं त्याचे नुकसान भरपाई आम्ही डायरेक्ट कनेक्टिव्हिटीच्या माध्यमातून त्याच्या अकाउंटवर त्याचा माझा विचार आहे तर सुचवून या म्हणजे अंदासाठी माझा प्रयत्न शंभर टक्के राहणार आहे आणि शरदराव आपल्याला काय इंटरेस्ट नाही होत त्याच्यामध्ये तुम्ही जे म्हणतात की बाकीचा माल नसेल तर आम्हाला मारत काही इंटरेस्ट नाही मी कसा मालदार माणूस आहे मला मालदार आहे मला काय कमी आहे मला टेन्शन नाही मला कसं अपेक्षा नाही मला मागणी नाही पण मी शेतकरी आहे हरा का शेतकरी आहे मी शेतीमध्ये काम केले आहे ठीक आहे आज माझा राजमान बदलला असेल माझे राजकीय विचार बदलले असतील पण शेतकऱ्यांचे प्रश्न जे काल होते ते आज हे आहे ते उद्या राहणार आहे राहणार आहे त्यातून शासकीय मुळात शेती उत्पादनाची हमी जोपर्यंत शेतकऱ्यांना मिळत नाही तोपर्यंत शेतकरी हा अस्थिर आहे आणि अस्थिर असलेला शेतकरी स्थिर करण्यासाठी आपल्याला काही धोरणं बदलायला लागतील काही अनेक गोष्टीमध्ये बदल करावे लागतील वेगवेगळ्यामुळे बदल करावा लागेल रजिस्टर्ड कंपन्या कराव्या लागतील आणि व्यापारी जे आहेत व्यापाऱ्यांच या ठिकाणी जर बँकेकडं त्यांना सॉलन्सी मिळाली आणि सॉलन्सी एवढंच माल त्यांना खरेदी करताना तर दॅट इज अश्युरन्स सॉलन्सी इज एज अश्युरन्स कारण व्यापारी काय पाच पन्नास हजार रुपये बँकेत भरला लाख रुपये भरले बँकेमध्ये पावती दाखवून देतो मार्केट कमिटीला माझ्या बँकेत पैसे दुसऱ्या बँकेतून पैसे काढून घेतो त्यामुळे ते काय अश्युर राहते मार्केट कमिटी एअर घालते यामुळे सॉलन्सी म्हटलं कि शंबर शंबर आगे आगे पुटे, पुटे, की शंभर टक्के तुमचा तो कागद आहे त्याच्यामध्ये पैसे आहे तेवढ्याच पैशाचा माल त्या व्यापाऱ्यांनी खरेदी करायचा आहे अशा आपल्याकडची शिस्त त्यामध्ये आणावी लागेल आणि त्या दृष्टीकोनातून माझे प्रयत्न सुरू आहे शंभर टक्के यामध्ये आपल्याला यश मिळण्यासाठी मी कुठेही मागे पुढे राहणार नाही आणि मला या क्षेत्रामध्ये मी लावून शेतकरी स्वच्छ करण्याची माझी मानसिकता आहे मी स्वतः सगळ्या बांधावर सगळ्या शेतकऱ्यांना फिरणार आहे जे वेगवेगळे शेतकरी प्रयोग करतात तेही आहे त्यांच्याकडे जाणार आहे आणि जे अनसक्सेस आहे ज्यांना अशा सोडून दिले की शेती आम्हाला विषय परवडत नाही तर ठीक शेतीचे प्रकार वेगवेगळे मातीचे प्रकार वेगवेगळे पाणी खोरडाऊ आपण आपल्याला हो मोठा प्रमाण आहे पण कोरडाव शेतीमध्ये मध्ये काय घेतलं पाहिजे ते काय पिकलं पाहिजे काय कुठं विकलं पाहिजे याचाही या ठिकाणी आपल्याला साधक विचार करावा हो लागणार भविष्यामध्ये त्यामुळे या सगळ्या गोष्टी होत राहतील पण माझी एकच आता सर्व ती की तुम्ही थांबू नका थांबण्यासाठी एक क्षेत्र नाही या क्षेत्रामध्ये पुढे जाण्यासाठी एक क्षेत्र आहे सातत्याने प्रयोग करत पुढे घेत जात राहिले पाहिजे पुढे गेल्यानंतर तुम्हाला कुठे ना कुठे यश निश्चितपणे भेटत त्यामुळे प्रामाणिकपणे प्रयत्न प्रेकर करणं हा शेतकऱ्यांनी जर आपला या ठिकाणी गुण ठेवला आणि बाकीच्या जर दुसऱ्याला काय चाललंय हे कधीच बघू ना शेतकरी काय करतो आपल्या भागात सोडून त्याच्या बागेत चर्चा करतो तर दुसऱ्याच्या बागेत चर्चा करायची दुसऱ्याच्या पिकात चर्चा करायची दुसऱ्याच्या घराची चर्चा करायची हे कमी हे उद्योग कमी केले आणि आपल्या वाट्याला जे आलंय ते जर आपण प्रामाणिकपणे करत राहिलो मला असं वाटतं यश निश्चित आहे सरकार तुमच्या पाठीशी आहे कुठेही कमी पडणार नाही यामध्ये मी सरकारमध्ये पण त्यांचा सक्षम मंत्री आहे काही काळजी करू नका मी जरी काहीतरीच मंत्री आलो असलो तरी सुद्धा मी कुठेही कमी पडत नाही माझ्या मतदारसंघात तर नाहीच नाही पण आता ना महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना कमी पुढं देणार नाही ना हे तुम्हाला मी खात्री देऊन सांगतो आपल्या सर्वांना या ठिकाणी विनंती आहे की अतिशय चांगली चांगली स्थिती आणि ज्याप्रमाणे के प्रयत्न करतोय नारायणगावचं त्या धर्तीवरती आणखी काही मला जर या ठिकाणी चांगले केविके उभे करता आले आणि काही बदल करता आला तू माझा प्रयत्न राहणार आहे या संदर्भात जी जी मदत लागेल त्या संदर्भात केंद्रीय मंत्री माननीय चव्हाण साहेब हे मध्य प्रदेशचे अनेक वर्ष मुख्यमंत्री होते त्यांना शेतकऱ्यांच्या संदर्भातला खूप या ठिकाणी जाणीव आहेत आणि त्यांना अभ्यास करेल त्यांचा त्यांनी मला सांगितलं की तुम्ही दिल्लीला एकदा प्रस्ताव घेऊन या आणि आपण मॅरेथॉन चार तास बसू आपले महाराष्ट्र सरकारचे अधिकारी केंद्र सरकारचे अधिकारी स्वतः केंद्रीय कृषी मंत्री आणि मी आपण सगळे बसून आणि त्या ठिकाणी जे निर्णय तुम्हाला पाहिजे हे निर्णय आपण या ठिकाणी घेऊ आणि या ठिकाणी राज्य सरकारला निश्चितपणे आश्वासित करू एवढंच नव्हे तर देशातला शेतकरी या ठिकाणी कसा समोचित होईल या दृष्टीकोनातून आपण या ठिकाणी प्रयत्न करू अशा प्रकारचं त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे आज आपण सर्वजण आलात अनेक या ठिकाणी कंपन्यांनी अनेक आमच्या समधारकांनी टीव्हीकेच्या केच्या सर्व कर्मचाऱ्यांनी सर्वांनी अतिशय मनपूर्वक स्वागत केले सत्कार केले मी आपण सर्वांचं मनपूर्वक या ठिकाणी आभार व्यक्त करतो तात्यांनी मला या ठिकाणी बोलवून जो काय मान सन्मान दिला त्यानंतर ताट्याचे आणि या संपूर्ण केविकेच्या जे मध्ये काम करण्याचा स्टाफचं मनापासून आभार व्यक्त करतो आणि खूपच वेळ झालेला आहे मला पुढे अजून चार वाजता आपल्याला एक कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन आहे त्यामुळे पुढे जाण्यासाठी आपण परवानगी जाईल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र